नमस्कार, Khabar 24 तासमध्ये मी दिनेश पाचघरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण आहोत किन्हवलीमध्ये आणि आज किन्हवलीमध्ये तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे भाजपच्या वतीने. जे सैनिक आहेत त्यांनी अतिशय चांगली कामगिरी बजावली आणि सिंदूर ऑपरेशन हे यशस्वी करून दाखवलं. त्याबद्दल देशभरात सर्वत्र भाजपच्या वतीने तिरंगा रॅली काढण्यात येते आणि अशाच प्रकारची ही तिरंगा रॅली किन्हवलीमध्ये काढण्यात आलेली आहे.
ऑपरेशन सिंदूर भारतीय सैन्याच्या शौर्याच्या सन्मानार्थ तिरंगा रॅली पदयात्रा ही किन्हवलीमध्ये काढण्यात आली. सोगाव फाटा ते किन्हवली शहर बाजारपेठ, किन्हवली पोलीस स्टेशन दरम्यान ही तिरंगा रॅली काढण्यात आली. या तिरंगा रॅलीचे आयोजन भारतीय जनता पार्टी शहापूर तालुका ग्रामीण पूर्व मंडळ अध्यक्ष सुभाष हरटसर व त्यांच्या सहकारी यांच्या वतीने काढण्यात आले. या रॅलीसाठी या तिरंगा रॅलीत शहापूर तालुक्याचे भाजपचे माजी आमदार पांडुरंग बरोरा तसेच तालुका अध्यक्ष भास्कर जाधव हे देखील सहभागी झाले होते. मोठ्या संख्येने भाजप पदाधिकारी व किन्हवली बाजारपेठेतील नागरिक हे या तिरंगा रॅलीत उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते.
स्वातंत्र्यवीर! भारत माता की वंदे वंदे हर घर हर घर हर घर. ठाणे जिल्ह्यातील शहापूर विधानसभेमध्ये पूर्व मंडल असेल, उत्तर मंडल असेल, दक्षिण मंडल असेल, असे या शहापूरमध्ये सुद्धा तिरंगा रॅलीचे आयोजन केलेले आहे. पूर्व मंडलमध्ये आज हरट सरांनी या ठिकाणी तिरंगा रॅलीचे आयोजन केले. आपल्याला अभिमान पाहिजे आपल्या देशाचा, आपल्या पंतप्रधानांचा. आज परत जे कोणी केलं नाही ते आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी आपल्या जनतेपरत देशप्रेमाचे, देशहिताचे जे जे कार्यक्रम असतात ते खेडोपाडी पोहोचवण्याचं काम करत असतात. तिरंगा रॅली म्हणजे काय? तिरंगा रॅली म्हणजे आपल्या प्रत्येक युवकांना, युवतींना, ग्रामस्थांना, जनतेला आपला देशप्रेम हवा हवासा वाटला पाहिजे म्हणून हे तिरंगा रॅलीचे आयोजन आहे. ही तिरंगा रॅली पक्षाची नाहीये, सर्व जनतेचे आहे, सर्व पक्षांचे आहे. सर्व पक्षातील कार्यकर्त्यांनी या तिरंगा रॅलीमध्ये सहभाग घेतला पाहिजे. आपल्याला अभिमान पाहिजे आपल्या तिरंगा झेंड्याचा, आपल्याला अभिमान पाहिजे आपल्या देशाचा. आज या ठिकाणी हरट सर, मी तुम्हाला धन्यवाद देईन. चांगलं आयोजन आपण या रॅलीचं केलं.
भारतीय जनता पक्ष शहापूर पूर्व मंडळाचे अध्यक्ष सुभाषजी आरड सर यांनी या तिरंगा रॅलीचं आयोजन केलेलं आहे. आपल्याला माहीत आहे की देश स्वातंत्र्य 1947 साली झाला, परंतु देश स्वातंत्र्य 15 ऑगस्टला झाला. त्याच्या आदल्या दिवशी या देशाचे तुकडे करण्याचं पाप हे ब्रिटिशांनी त्या ठिकाणी केलं. भारतातून पाकिस्तान वेगळा केला, बांगलादेश वेगळा केला, भास्कर सांगितलं. परंतु त्या दिवशी अनेक हिंदू मुस्लिम बांधव त्या ठिकाणी त्यांची हत्या झाली, त्यांची त्या ठिकाणी प्राणाची आहुती द्यायला लागली. आणि मग तो बलिदान दिवस साजरा करण्यासाठी स्वातंत्र्याच्या पूर्वसंध्येला आज भारतीय जनता पक्षाच्या वतीने ही तिरंगा रॅली काढलेली आहे. खरं म्हणजे भारतीय जनता पक्षाचं ब्रीद वाक्य आहे, प्रथम राष्ट्र, नंतर पक्ष आणि स्वतः, शेवटी स्वतः. दिवस कुठलाही पक्षाचा लोगो नाही, पक्षाचा झेंडा नाही, एकच झेंडा, तो भारतीय तिरंगा झेंडा आज सर्वजण हातात घेऊन या ठिकाणी या उत्साह या ठिकाणी साजरा करत आहेत. आणि
काश्मीर पहलगाम येथे झालेल्या आतंकवादी हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी त्यांच्या नेतृत्वाखाली भारतीय सैन्याने ऑपरेशन सिंदूर यशस्वी केल्याबद्दल आज या ठिकाणी भारतीय सैन्याच्या शौर्याचा सलाम करण्यासाठी, त्यांना मानवंदना देण्यासाठी आज भारतीय जनता पार्टीच्या पूर्व मंडळातर्फे ही किन्हवली शहरामध्ये तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. आज संपूर्ण शहरामध्ये भारत माता की जय, वंदे मातरम, हर घर तिरंगा, हर घर जल, हर घर स्वच्छता अशा प्रकारच्या टॅगलाईन घेऊन आपण भारतीय जनता पार्टी कसारा येथे, शहापूर येथे, किन्हवली येथे असं या सैन्यांना सलामी देण्यासाठी, मानवंदना देण्यासाठी आपण या ठिकाणी आज जमलेलो आहोत. भारत माता की.